रंगवायचा आहे तुम्हाला हा अपूर्णांक. मला या रिकाम्या आकृतीमध्ये समान भाग करून दाखवायचा आहे. जेवढे भाग घेतले तेवढे रंगवून दाखवायचे. चला, पहिल्याला कोण येते? मुलांमधून कोण येते? ठीक आहे, बऱ्यापैकी झालेले आहेत. आता थोडंसं आपलं मॅन्युअली असल्यामुळं, फळ्यावर काढल्यामुळं होऊ शकतं. रंगवा, आपण समजून घेऊ. झाले समान भाग. किती रंगवायचे? तुम्ही रंगवले? आलं तुमचं बरोबर?
हो.
ठीक आहे, बरोबर. संस्कृती, कुणा कुणाला जमलं? वहीमध्ये कुणाला जमलं सहा भाग करायला बरोबर? बरोबर जमले? बर, ती कशी करते बघू. बरोबर झाले का सहा भाग? गुड. किती रंगवायचे? दोन. गुड.